आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार दैनिक विदर्भ सत्यजितचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ व जिल्हा प्रतिनिधी समाधान बोळखे यांनी लोणी गवळी या ठिकाणी जाऊन निवडणुकीसंदर्भात जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतल्या. यावेळी अस्मिता किशोर काळदाते यांनी लाडकी बहीण संदर्भात अतिशय उत्कृष्ट भावना व्यक्त केल्या.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आज आपण आलो आहोत मेहकर तालुक्यातील लोणी गवळी या ठिकाणी. लोणी गवळी या ठिकाणी आज सरपंच पदाची निवडणूक होती. ही अविरोध निवडणूक या ठिकाणी पार पडली आहे. अतिशय आनंदाच्या आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये कोणताही अ, अडचण न येता, काही न येता या ठिकाणी सरपंच पदाची निवडणूक पार पडली आहे. त्यामुळे योगायोगाने सर्वच मंडळी या ठिकाणी आहे. आपण या ठिकाणी आज मेहकर विधानसभा संदर्भात काय वातावरण राहील, कोणाची सत्ता येईल, आमदार कोण होईल किंवा विरोधी पार्टी काँग्रेस, भाजप, महाविकास आघाडी, युती या संदर्भात जनतेच्या काही चर्चा जाणून घेणार आहोत. आपण विचारूया सखाराम काळदाते साहेब आपल्यासोबत आहेत. अं, अतिशय जुने माणसं आहेत आणि ते राजकारणात पण आहेत. त्यांच्याचबरोबर विजूभाऊ जागृत जे अं, लोणी गवळीमध्ये अतिशय चांगला एक स्वभाव आहे त्यांचा, सर्व सुखादुःखा सर्व लोकांच्या गोरगरिबांच्या राहतात. आपण त्यांच्या संदर्भात बोलूया. विजूभाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय राहील चित्र मेहकर विधानसभेचं?
मी सर्वप्रथम आपल्या विदर्भ सत्यजित लाईव्हचे या ठिकाणी लोणी गवळीच्या वतीने आभार व्यक्त करतो, कारण नुकतीच आमच्या गावच्या सरपंच पदाची निवडणूक या ठिकाणी पार पडली आणि या विधानसभेच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी आढावा घेण्यासाठी हजर झालात, त्याबद्दल मी आपले सर्वप्रथम सर्व ग्रामपंचायतच्या वतीने, गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
बर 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 बर
जसं की आपण बोललात की आता विधानसभा येणारी जी निवडणूक आहे त्याची नेमकी हवा कशी राहील, तर सांगायचं तात्पर्य असं आहे, हवा जी होती आधी तशीच राहील.
हम्म, हम्म. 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 बर.
म्हणजे त्याचा एक उदाहरण सांगायचं झालं तर तुम्हाला या ठिकाणी आमच्या गावावरूनच तुम्हाला त्या ठिकाणी उदाहरण देतो. आम
अगोदर हवा होती म्हणजे कशी की बा शिवसेना, महाविकास आघाडी, आमदार रायमुलकर किंवा काँग्रेस किंवा असं काय नेमकं हवा म्हणजे नेमकं?
अगोदर अगोदर जसं आपल्या इथे ठरलेलं घोषवाक्य आहे प्रतापगड अभेद्य, त्याचप्रमाणे आपण पाहिलं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये प्रखर असा विरोध त्या ठिकाणी सन्मान्य खासदार साहेबांना झाला, परंतु एक चांगलं गठबंधन आणि एक निवडणुकीची स्ट्रॅटेजी ज्याला आपण म्हणतो, एक अनुभव, एक पद्धत आणि लोकांशी असलेला संपर्क आणि लोकांचे झालेले कामं या भरोशावर त्यांनी त्या ठिकाणी एवढ्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये राज्यामध्ये त्या ठिकाणी एक अँटी लाट त्या ठिकाणी तयार असताना सुद्धा आपण पाहिलं लोकसभेमध्ये त्यांनी एवढ्या म्हणजे शर्तीच्या निवडणुकीमध्ये त्यांनी एक घवघवीत यश मिळवलं.
बर. हम्म. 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 हो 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 बर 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 हम्म. बर
आणि जवळपास जर पाहिलं तर कुठेही आपण गेलो तर त्यांच्या संदर्भात त्या ठिकाणी निगेटिव्ह बातम्या आपल्याला ऐकायला मिळत होत्या, परंतु बऱ्याच वेळेला जसं दिसते तसं नसते. हवा सुद्धा तशीच असते की ती दिसत नाही. हवा सुद्धा तशाच पद्धतीची हवा दिसत नाही, परंतु रिझल्टच्या माध्यमातून खरं काय घडलं तेव्हा प्रत्यक्षात ते बाहेर येत असते आणि तसंच लोकसभेला त्या ठिकाणी घडलेलं आहे.
आता कोणाची हवा राहील मग विधानसभेत?
म्हणजे विधानसभेला त्या ठिकाणी सन्मान्य खासदार साहेब ज्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करतात तशाच पद्धतीने आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्मान्य डॉक्टर संजयजी रायमुलकर यांचं काम त्या ठिकाणी आहे. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून बघतो, एक साधा खेड्यातला छोटासा कार्यक्रम जरी असला तर त्या कार्यक्रमाला ते उपस्थित असतात. ही झाली उपस्थिती, त्या माध्यमातून होणारा जनसंपर्क. त्याही पलीकडे जाऊन जर का आपण बघितलं, या दोन वर्षात म्हणजे या पंधरा ते वीस वर्षात कधीच कामं त्या ठिकाणी मतदारसंघात एवढ्या मोठ्या प्रमाणात झाले नाहीत, ते या दोन वर्षात त्यांनी त्या ठिकाणी करून दाखवले. कारण त्यांना अनुकूल असलेली सत्ता त्या ठिकाणी निर्माण झाली. त्यांच्या मताचे जे मुख्यमंत्री आहेत सन्माननीय शिंदे साहेब, ते त्या ठिकाणी मुख्यमंत्री पदावर आरूढ झाले. आणि खऱ्या अर्थाने जर पाहिलं तर शिंदे साहेबांचं काम आपण त्या ठिकाणी पाहिलं, ते धडक निर्णय आणि थेट योजना राबवणे आणि तो लाभ प्रत्येकापर्यंत कसा पोहोचेल यासाठी ते एक योजना आखतात आणि त्या माध्यमातून त्या गोष्टी घडतात. तसंच जर तुम्ही बाजूलाच पाहिलं, या ठिकाणी खूप मोठी एक भव्य दिव्य अशी जवळपास तीन कोटी रुपयांच्या पी एस सीची बिल्डिंग आमच्या लोणीगवळीमध्ये तयार झालेली आहे. त्याच्या पुढे जर का तुम्ही गेलेत तर जवळपास साडेतीन कोटीचे जे क्वार्टर्स आहेत ते त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि म्हणजे याच परिसरात लोणीगवळीच्या या शंभर मीटरच्याच परिसरात तुम्हाला जवळपास सात ते आठ कोटीचे कामं त्या ठिकाणी दिसतील. सांगण्याचं तात्पर्य काय आहे, विकास, त्यासोबत असलेला जनसंपर्क आणि त्याचबरोबर लोकांशी जुळलेली नाळ, या सर्व गोष्टींचा जर का मतीत अर्थ आपण त्या ठिकाणी पाहिला तर येणाऱ्या निवडणुकीत शंभर टक्के घवघवीत अशा मतांनी डॉक्टर संजय रायमुलकर हे निवडून येतील, यात कोणत्याही प्रकारची शंका बाळगायचं कारण नाही.
आपल्यासोबत माजी सभापती आहेत खंडारे साहेब. ते सभापती असताना एक चांगलं काम केलं त्यांनी मेहकर तालुक्यामध्ये. आपण त्यांच्याशी बोलूया. खंडारे साहेब नमस्कार.
नमस्कार.
काय राहील चित्र?
विधानसभेचं सांगायचं म्हणजे आता खासदार साहेब प्रतापराव जाधव हे जसे चांगल्या मतानं निवडून आले तसेच रायमुलकर साहेब हे चांगल्या मतानं निवडून येतील. कारण असं आहे कारण आमच्या गावात जे ग्रामपंचायत माध्यमातून जेवढे कामं आणि जो निधी दिला तो खासदार साहेब आणि रायमुलकर साहेब यांनी खूप मदत दिली आम्हाला निधीच्या माध्यमातून. पी एस सी असो, गावातले रोड असो आणि पाणलोटलं क्षेत्रातले कामं असो, जलसिंचनचे कामं असो, दोन्ही पण खासदार साहेब आणि रायमुलकर साहेब या दोन्ही आम्हाला खूप मदत केलेली कामाची. त्यामुळं शंभर टक्के आमचं गाव तरी रायमुलकर साहेबांना मत मतदानासाठी चांगले राहील, त्यामुळे काही शंका नाही.
महाविकास आघाडी करून जे इच्छुक उमेदवार सध्या संपर्क करत आहे खेड्यापाड्यामध्ये, त्यांचं असं म्हणणं आहे की मेहकर तालुक्यात विकास झालाच नाही बा, आमदार साहेबांना पंधरा वर्ष काहीच विकास केला नाही, मग विकासासाठी तुम्ही आम्हाला निवडून द्या, याबद्दल काय?
विरोधी पक्षात लोक बोलतच असतात, विकास लोकाला त्याचं का कामच आहे विरोधी विरोधात बोलायचं.
विकास झाला का मग
विकास झाला,
बाजूला पाहू शकता,
पंधरा वर्षात विकास केला?
बाजूला आहे आमची पी एस सी आहे, क्वार्टर एवढे मोठे क्वार्टर चालू आहे, सगळे विकास झालेला आहे आमच्या.
इथेच बाजूला एवढा मोठा.
सखाराम काळदाते साहेब नमस्कार.
नमस्कार.
आपलं काय म्हणणं आहे विधानसभेसंदर्भात?
विधानसभे संदर्भात माझं असं मत आहे की रायमुलकर साहेबांनी आजच गुलाल घेतला तर काही हरकत नाही, कारण त्यांचे आज जे कामं आहेत, दिसते कामं आहेत, सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे, स स- सर्वसाधारण लोकांनाही ते जवळचं म- हे करतात, प्रत्येक व्यक्तीच्या खांद्यावर हात ठेवतात. तसेच खासदार साहेब पण प्रत्येक व्यक्ती कोणताही असो, खेडेपाड्यातला असो, तर ते पहिल्यांदा त्या व्यक्तीचे विचारपूस करतात, खांद्यावर हात ठेवतात. त्याच्यामुळं एखादं काम झालं नाही झालं तरी लोक त्यांना समजून घेतात. खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, यांचं जवळपास काम पाहिलं तर म्हणजे जेवढं काम त्यांनी केलं एवढं काम जवळपास कोणी करूही शकणार नाही. त्यामुळं खासदार साहेबांनी तर गुलाल घेतलेलाच आहे, आमदार साहेब त्याच प्रकारे गुलाल आजही घेतला तर काही वावगं ठरणार नाही.
काय नाव आहे आपलं?
अनंता कदम.
बर, काय वाटतं तुम्हाला विधानसभेचं?
विधानसभेच्या बाबतीत बोर जर बोलायचं जर झालं तर जे आपली एक ही एक महायुती आहे, या महायुतीला असं भरघोस असं यश या अ, विधानसभेला मिळणार आहे.
बर बर
म्हणजेच आम
की रायमुलकर साहेबांनी आजच गुलाल घेतला तर काही हरकत नाही, कारण त्यांचे आज जे कामं आहेत, दिसते कामं आहेत, सर्वसामान्य व्यक्तिमत्व आहे, स स- सर्वसाधारण लोकांनाही ते जवळचं म- हे करतात, प्रत्येक व्यक्तीच्या खांद्यावर हात ठेवतात. तसेच खासदार साहेब पण प्रत्येक व्यक्ती कोणताही असो, खेडेपाड्यातला असो, तर ते पहिल्यांदा त्या व्यक्तीचे विचारपूस करतात, खांद्यावर हात ठेवतात. त्याच्यामुळं एखादं काम झालं नाही झालं तरी लोक त्यांना समजून घेतात. खासदार साहेब असो, आमदार साहेब असो, यांचं जवळपास काम पाहिलं तर म्हणजे जेवढं काम त्यांनी केलं एवढं काम जवळपास कोणी करूही शकणार नाही. त्यामुळं खासदार साहेबांनी तर गुलाल घेतलेलाच आहे, आमदार साहेब त्याच प्रकारे गुलाल आजही घेतला तर काही वावगं ठरणार नाही.
काय नाव आहे आपलं?
अनंता कदम.
बर, काय वाटतं तुम्हाला विधानसभेचं?
विधानसभेच्या बाबतीत बोर जर बोलायचं जर झालं तर जे आपली एक ही एक महायुती आहे, या महायुतीला असं भरघोस असं यश या अ, विधानसभेला मिळणार आहे.
बर बर
म्हणजेच आमच्या मेहकर विधानसभेचे बद्दल बोलायचं जर झालं तर संजयजी रायमुलकर साहेब यांनी असे बरेचसे काम ते आमच्या लोणीगवळीमध्ये केलेले आहेत आणि ते असे बरेच अ, बऱ्याच मताधिक्याने निवडून येतील अशी मी आशा बाळगणार आहे.
बर, नमस्कार.
नमस्कार, राजेंद्र पाटील.
काय नाव आपलं? बर, काय वाटतं तुम्हाला मेहकर विधानसभे संदर्भात?
या मेहकर विधानसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये
हं.
डॉक्टर संजय रायमुलकर हे निश्चितच खूप मोठ्या मतानं या ठिकाणी विजयी होणार, यात काही शंका नाही. तुम्ही आत्ता बोलले की बाबा विरोधक बोलत असतात की यात त्यांनी विकास केला नाही किंवा इतर काही इतर कामं केले नाही, पण तुम्हाला आम्ही आज इथेच दाखवून देऊ शकतो की खूप मोठी पी एच सीची इमारत या ठिकाणी आज रोजी तयार झालेली आहे आणि त्याच्या बाजूलाच जवळपास सरांनी सांगितल्याप्रमाणे कितीतरी रुपयांचे क्वार्टर्स तयार झालेले आहेत. या गावामध्ये त्यांनी आतापर्यंत खूप मोठा विकास लोणी गवळीमध्ये केलेला आहे आणि जसे खासदार साहेब असतील, आमदार साहेब आतापर्यंत जे डॉक्टर संजय रायमुलकर आहेत त्यांनी खूप मोठा विकास या लोणी गवळी आणि परिसरामध्ये केलेला आहे.
हम्म. बर
त्याच्यामुळं शंभर टक्के काही शंकाच नाही, येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये डॉक्टर संजय रायमुलकर हेच खू विजयी होणार यात अजिबातही शंका नाही.
बर विकास झाला नाही तुम्ही असे म्हणले, विकास झाला नाही मी नाही, जनतेमध्ये विरोधक बोलत आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला ते प्रश्न विचारला.
हां, नाही, विरो विरो
दुसरा प्रश्न असा आहे दुसरा प्रश्न असा आहे की बा लोकसभेमध्ये महाविकास आघाडीचं जे मतदान वाढलं, महाविकास आघाडीचं मतदान वाढलं, त्याचा परिणाम विधानसभेवर होईल का?
हो हो नाही नाही अजिबातही होणार नाही. विद लोकसभेचा विचार केला तर खूप मोठा असा मतदारसंघ असतो आणि विधानसभेचा विचार केला तर आपल्या मेहकर आणि लोणार मतदारसंघामध्ये संजय राय रायमुलकर साहेबांचं खूप मोठं काम आहे आणि त्या कामाच्या भरोश्यावरच ते खूप चांगल्या मताने निवडून येणार आहेत.
बोलणार कोणी अजून? या.
या बोला.
नाव मामा?
माझं नाव प्रल्हाद त्र्यंबक जागृत, ग्रामपंचायत सदस्य.
बर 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 काय म्हणतो विधानसभा?
मला सांगायचं, विधानसभा म्हणसाल ना तुम्ही, संजयजी रायमुलकर असे येतं चालता माणसाला बोलणारे माणसं आहे ते.
हम्म हम्म बर
तुम्ही रोडले चाले, तो बारीक गरीब असो श्रीमंत असो, केवढा केवढ्या माणसाला ते माणूस बोलते.
बर बर
म्हणून सगळ्या लोकांचा परिचयाचा संजयजी रायमुलकर हे आहेत. यांचे कामं जर विचारले तुम्ही मेहकर तालुक्यात तर काही म्हणजे विचारायचंच काम नाही पडणार, इतके कामं केले त्या.
हम्म
आणि विशेष विरोधक यांचं कामच येते तर त्यांनी काय केलं तर माहिती आहे का, ते पसरून देतं लोकसभेत की घटना जाणार आहे, घटना ही काय नाही, हे विरोधकाचं काम आहे, घटना जाणार आहे.
मग विरोधक आरोप का करायला लागले? हम्म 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 हम्म
कशाची घटना झाली आणि कशी काय जाईल घटना?
हम्म
हा, हे विरोधकाचं कामच आहे. पण या तिघ आहेत का नाही आता लाडक्या बहिणीच्या ना भरघोस मतानं तिघ.
हो. नाव काय ताई आपलं?
माझं नाव अस्मिता किशोर काळदाते,
बर, राहणार?
राहणार लोणी गवळी.
बर. हे युती सरकारनं, शिंदे सरकारनं, मुख्यमंत्री साहेबांना लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेमार्फत दर महिन्याला पंधराशे रुपये प्रत्येक महिलेला भेटतात. ती कोणत्याही जाती धर्माची असो, गरीब असो, श्रीमंत असो, याबद्दल काय वातावरण आहे?
याबद्दल सर सर्वप्रथम म्हणजे आता गावामध्ये खूप आनंदाचा, महिलांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तर त्याच्याबद्दल तर आपण म्हणजे सांगूच शकत नाही.
बर हम्म
कारण तर आजपर्यंत जेवढं काही सरकार झालं तर या त्या सरकारामध्ये एवढ्या कमी वेळात महिलांच्या खात्यामध्ये जमा पैसे होण्याची जी ही योजना आहे तर ही पहिली एक योजना आहे की ज्यामध्ये इतक्या लवकर महिलांच्या खात्यामध्ये जे पैसे आहेत तर तेच जमा झाले.
हम्म हम्म हम्म
अगोदर महिलांना वाटत होतं की जमा होतात नाही होत, काही पण सांगतात, पण खरोखर खूप म्हणजे कमी वेळामध्ये त्यांनी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करून महिलांना जो आर्थिक पाठबळ जे आहे तर ते खूप चांगल्या प्रकारे मिळालेलं आहे.
हम्म हातभार.
आणि त्याबद्दल सर्व महिला म्हणजे जातीचा कोणत्याही त्यामध्ये अट नाहीये, वयाची फक्त पंच पासष्ट वर्षाच्या अगोदरपर्यंत आहे आणि त्या- त्यामध्ये असं कुठल्याच पक्षाचा जातीचा हे के उल्लेख उल्लेख केलेला नाहीये की अ, या जातीचा आहे का तो जातीचा आहे.
हम्म.
त्यामध्ये सर्व महिलांना समान अ, प्रमाणात अ, ते पैसे सगळ्यांच्या खात्यात जमा होणार आहे असं सांगितलेलं आहे.
बरं, दुसरा विषय असा, निवडणुकीच्या तोंडावरच युती सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आणि निवडणूक झाल्यावर ही योजना बंद होईल असा अपप्रचार विरोधी पार्टीकडून होत आहे. मग या सरकारनं, यांचं सरकार आलं तर ही योजना सुरू ठेवतील का बंद ठेवतील, तुम्हाला काय आशा वाटते नेमकी?
नाही नाही सुरू ठेवणारच आहे, कारण कालच आमची बुलढाणा येथे अ, अ, जे अ, मुख्यमंत्री साहेब आहेत यांनी महिला सशक्त सशक्तीकरण अभियानांतर्गत सभा घेतलेली होती.
सभा झाली मुख्यमंत्री.
तर त्या अभियानामध्ये पण त्यांनी सांगितलं की विरोधी पक्षांनी खूप प्रयत्न केले, नागपूरला पण अ, तिथे कोर्टामध्ये अपील केलेली आहे, परंतु मला तरी नाही वाटत की ती योजना बंद होईल. आणि प्रामाणिकतेच्या बाबतीत जर म्हटलं तर अ, महिलांच्या इतकं प्रामाणिक तर कोणी नाहीये. तर अ, त्याच्यामुळे इथून पुढे पण जे आहे तर महिला या अ, शंभर टक्के महायुतीलाच वोट करतील, या सरकारलाच वोट करतील अ, असं मला वाटतं.
धन्यवाद. काय नाव आहे तुमचं?
दत्ता जागृत.
बर, मेहकर विधानसभेच्या निवडणुका आहेत आता, कोण निवडून येईल?
हा, रायमुलकर साहेब.
बर, कशासाठी निवडून आणलं त्यांना, काय केलं त्यांनी?
आम्हाला चांगले घरकुल दिले ते.
बर, अजून काय केलं?
अजून तेच आपली आशा आशा आहे फक्त बस.
विरोधी पार्टीवाले म्हणतात काहीच नाही केलं त्यांना, येत्या निवडून ते, मतदान करसाल तुम्ही?
नाही केलं केलं हो, निवडून येते वरण टक्के पक्क.
बर, काय नाव आपलं?
माझं नाव गोपाल हिवरकर.
बर, आता विधानसभेच्या निवडणुका येतात, काय चित्र राहील मेहकर मतदारसंघाचं?
मेहकर मतदारसंघामध्ये मागील काही वर्षाचा अनुभव पाहता सन्माननीय रायमुलकर साहेब यांनी त्यांच्या सर सरकारने माझ्यासारख्या युवा प्रशिक्षणार्थीला आमच्या हाताला जे काम दिलं आणि प्रत्येक महिन्याला दहा हजार रुपयाचं जे आम्हाला आश्वास म्हणजे प्रशिक्षणाच्या मार्फत जे मोबदला देणार आहेत त्या मोबदल्याच्या माध्यमातून आम्हाला काम लागलेलं आहे.
हम्म. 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 हो हो. बर.
त्याचबद्दल त्या त्याचप्रमाणे लाडकी बहीण योजना असेल, अजून कोणत्या योजना असतील, त्या भरपूर अशा योजनेच्या माध्यमातून गावकऱ्यांना लाभ मिळालेला आहे.
बर.
त्या लाभाच्या माध्यमातून संपूर्ण आमचं गावच म्हणण्यास हरकत नाही, तालुका तर त्यांच्या पाठीमागं आहेच.
हम्म. हम्म. हम्म.
पुन्हा एकदा संजय रायमुलकर निवडून येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीकडून आमदार साहेबांना जोरदार टक्कर देण्यासाठी जर एखादा उमेदवार निवडणूक रिंगणात उतरला तर मग काय?
समोरचा उमेदवार नक्कीच हार पत्करेल हे मला माहिती आहे.
कोणी हेच माहित नाही अजून.
अजून उमेदवाराचं नाव तर आम्हाला माहीत नाहीच आहे, पण नक्कीच संजयजी रायमुलकर.
नाही, त्यांची जागा जागा बी अजून निश्चित झाली नाही. काँग्रेस पक्ष बी जागा मागत आहे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे बी जागा मागत आहे, त्याच्यामुळे अजून जागा नाही आणि उमेदवार निश्चित नाही.
आम्हाला एकच उमेदवार माहीत आहे, तो म्हणजे संजयजी रायमुलकर साहेब.
ठीक आहे, धन्यवाद.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.